बैठक घ्यायला तरी आम्हाला तेवढे अधिकार द्या. कसं हे मंत्रिमंडळात काही आलबेल दिसत नाही.
कोल्ड वॉर सुरू आहे आणि कोल्ड वॉरमधून हे सगळं घडताना दिसते आहे.
शिवाजी. खामोश
तीनही पक्षांचा ताळमेळ एका पायात, एकाचा पायपोस एकाच्या पायात नाही, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली.
खामोश.
कुठल्या विकासाच्या दृष्टीनं हे सरकार कधी भांडताना दिसत नाही, मात्र हिस्सेवाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं भांडताना दिसत आहे. म्हणजे एखादा बोकड कापला की जसे भाग पडतात ना किंवा ते पूर्वी करायचे, तसं आता हे सरकारची शकलं पडतायत आणि प्रत्येकजण आपल्या त्या हिश्श्यावर ताव मारायसाठी टपून बसलाय, अशा प्रकारची स्थिती झाली आहे. कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र आणि कशा स्थिती, कुठे खाई ढकलताय महाराष्ट्राला, हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. थोडी तरी लाज शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील शोषित, पीडित, शेतकरी, दलित, आदिवासी या माणसाचा विचार करावा. सत्तेसाठी हावरटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही देणं घेणं नाही हे आता स्पष्ट झालं आहे. आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहेत. राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय, ज्यांचा ज्यांना त्यांना वाट्याचं पडलं आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते.
मंडल यात्रेला खरं तर विरोध होतोय ओबीसींचा, कसं बघता तुम्ही या शरद पवारांच्या मंडल यात्रेकडे?
काय अधिकार आहे त्यांना, काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचा मंडल यात्रेशी?
हा,
मंडलशी काय देणं घेणं आहे का? मंडल मंडल आयोग लागू करावा, त्याच्या शिफारशी लागू करावा म्हणलं त्यावेळेस रान उठून लोकांचे जीव घेणारे कोण होते? बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर खुपसणारे कोण होते? हीच मंडळी होती सत्तेत बसलेली. कोणत्या मानवर करून यांना असा विचाराचा अधिकार आहे? बहुजनांच्या हातामध्ये केवळ कावड देऊन खुर्ची मात्र स्वतःकडे ठेवणारी म्हणजे मंडल आयोगाचा काय विचार करतो?
दिल्लीतल्या आंदोलनाला पण आजचा विरोध केलाय त्यांनी भाजपने की एवढा उशिरा का जाग आली आहे किंवा ह्याच्या संदर्भात पण फार.
तुम्ही आणि आंबेडकर.
अरे ज्या वेळेस हा चोरींचा विषय आम्ही पुढे आणला त्यावेळेस पुरावे मागत होतो. आता पुरावे दिलेत तर उशीर का झाला? म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे की उशिरावर चर्चा करायला पाहिजे? हे जे बेईमान आहेत, देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पोसणारी, उद्योगपतींना पोसणारी ही जी ही एक अशी जात निर्माण झाली आहे देशामध्ये, ही वेगळी जात आहे. या देशाला उद्ध्वस्त करून, बहुजनांना उद्ध्वस्त करून, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर आज ते अमेरिकेने टॅरिफ लावली, कशामुळे लावली? ते मुळात त्यांच्याकडून जे ऑइल खरेदी होत होतं आता ते रशियाकडून खरेदी केलं जातं. चाळीस टक्के तेल हे तो तो अदा अंबानीच्या कंपनी नायरा आणि ह्याच्याकडून खरेदी होता. ते साठ पंचावन्न साठ रुपयामध्ये हिंदुस्थानमध्ये येत आहे आणि ब्याण्णव रुपयानं ते विकलं जात आहे. साठ हजार कोटी रुपये एका वर्षात कमवले आणि त्यामुळं मोदींना वाटलं की आपण इकडून यावं, तिकडून बंद केलं, त्यामुळे ट्रम्प दुखावला. हे कोणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त होत आहे. या जोडीनी मोदी आणि अमित शहानी अंदानी अदानी आणि अंबानीसाठी हे सरकार चालवत आहेत. याच्या पलीकडे काही यांना देणं घेणं नाही.
शरद पवार.
ठीक आहे.